Admissions open for science 11th, 12th and JEE Main and NEET. For commerce 11th and 12th. Best and qualified faculty committed to provide best education. B. Kalyanji Academy, above Dakshinmukhi Hanuman Temple, next to Post Office, Upper Khopoli, Khopoli. Contact 02192 263266 9673 764266. Khopoli नगरपालिकेच्या बसने दुचाकीला धडक दिल्याने दोन तरुण जागीच ठार झाल्याची धक्कादायक घटना शुक्रवारी संध्याकाळी घडली. या अपघातात ठार झालेले तरुण शांतीनगर येथे राहत होते. यातील एकाचा शुक्रवारी वाढदिवस होता, तर दुसरा 12वी पास झाल्याने निकाल आणण्यासाठी जात असताना हा अपघात झाल्याचे कळते.
मुंबई पुणे जुना राष्ट्रीय महामार्ग शिळफाटा ते khopoli या दरम्यान खूपच अरुंद आहे. त्यामुळे या रस्त्यावर अनेक अपघात झाले असून यामध्ये दुचाकींची संख्या अधिक आहे. या अपघातामध्ये अनेकांचा जीवही गेला आहे. शुक्रवारी संध्याकाळी झालेल्या अपघातात नुकत्याच वयात येत असलेल्या तरुणांना प्राण गमवावे लागल्याने आणखी किती बळी जाण्याची वाट IRB आणि राज्य रस्ते विकास महामंडळ पाहते असा संतप्त सवाल उपस्थित होतोय. गणेश जाधव आणि भावेश कोंडे दुचाकीवरून शांतीनगर येथून 12वीचा निकाल आणण्यासाठी खोपोलीत जात असताना चुकीच्या बाजूने आलेल्या khopoli नगरपालिकेच्या आडोशी बसने धडक दिल्याने दोघेही ठार झाले. गणेशचा शुक्रवारी वाढदिवस होता, तर भावेशने 12वीची परीक्षा पास केली होती असे समजते. अपघातानंतर महामार्गावर वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. अपघाताची माहिती मिळताच स्थानिकांनी घटनास्थळी धाव घेतली. दोघांपैकी एकाचा जागेवरच मृत्यू झाला होता, तर रुग्णालयात नेत असताना दुसऱ्याचाही मृत्यू झाला. खोपोलीतून शिळफाट्याकडे जाणाऱ्या मार्गावर काम सुरू असल्याने वाहतूक पुण्याकडे जाणाऱ्या मार्गावर सुरू होती, त्यामुळे हा अपघात झाल्याचे प्रथमदर्शींनी सांगितले. khopoli नगरपालिकेने आपली बस सेवा खाजगी ठेकेदाराला चालविण्यास दिली आहे. खाजगी ठेकेदाराने ठेवलेले बस चालक प्रवाशांच्या जीवाची काळजी न करता बस वेगात चालवत असल्याच्या अनेक तक्रारी आहेत. अनेकदा मोठा अपघात होता होता वाचला आहे. याबाबत प्रवाशांनी तक्रारी केल्यानंतरही खाजगी ठेकेदार दखल घेत नसल्याने दोन तरुणांना जीव गमवावा लागलाय. या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त होते. Bureau report, Sanwad Marathi.